बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. बीड शहरामध्ये प्रामुख्यानं अनेक समस्या आहेत. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर आपण आहोत बीडच्या सम्राट चौकामध्ये. याच सम्राट चौकामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये घाण पाहायला मिळते आहे. गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणचा नगरपालिकेनं कचरा उचलला नाही, कचरा कुंडीत तसाच पूर्ण आहे आणि ती कचरा कुंडी गेल्या 3 दिवसापासून जळती आहे. अक्षरशः कचरा तर जळाला, मात्र ती कचरा कुंडीसुद्धा जळालेली पाहायला मिळते. आपण पाहू शकतो या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये जे काही हा परिसर आहे, माणसांनी, इथल्या व्यापाऱ्यांनी, इथल्या राहणाऱ्या लोकांनी गजबजून नेहमीच पाहायला मिळतो आहे. मात्र सध्याची परिस्थिती पाहिली गेली तर प्रचंड प्रमाणामध्ये या कचरा कुंडीचं जे काही प्रमाण आहे ते अशा परिस्थितीमध्ये पाहायला मिळतं. त्यामुळं या ठिकाणी दुर्गंधी तर आहेच, मात्र या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये घाणसुद्धा आहे आणि प्रदूषणसुद्धा मोठ्या प्रमाणावर होताना पाहायला मिळतं आहे. या ठिकाणी 3 दिवसापासून कचराकुंडी जळत असल्यानं या ठिकाणी अक्षरशः कचराकुंडीच जळून गेली आहे आणि ही गेल्या 15 ते 20 दिवसापासून या ठिकाणचा कचरा उचलला नसल्याचंही नागरिकांनी बोललं जाते. त्यामुळे हा परिसर एकदम दुर्गंधीयुक्त झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका प्रशासन काय कारवाई करतं आणि संबंधित जे गुत्तेदार आहेत, करोड रुपयाचा जे काही उलाढाल केली, बीड शहरामधला करोड रुपयाचा जे काही घनकचरा उचलला जाणार आहे तो तसाच पूर्ण आहे. त्यामुळं नेमकं गुत्तेदार करतो काय हाच प्रश्न बीडकरांना पडला आहे. मात्र बीडमध्ये सध्या निवडणुकीचं वातावरण जोरदार सुरू आहे. प्रत्येक अधिकारी कर्मचारी निवडणुकीमध्ये व्यस्त आहे, मात्र बीडकर या अशा घाणीमुळे त्रस्त होताना दिसताना पाहायला मिळत आहेत.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.